लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सलग सुट्ट्यांमुळे नाशिकच्या सप्तशृंग गडावर भाविकांची मोठ्या संख्येनं गर्दी झालेली असतानाच भाविकांच्या सोयीसाठी सुरू करण्यात आलेली फॅनिक्युलर ट्रॉली अचानक बंद झाल्यानं भाविकांमध्ये देखील काहीसा गोंधळ उडाला. दरम्यान देशभरातून या ठिकाणी पर्यटक भाविक दाखल झालेले असतानाच हजारोच्या संख्येनं पर्यटकांची या ठिकाणी गर्दी जमा झालेली असून अनेक भाविक या ट्रॉलीचा लाभ घेतात. मात्र ऐन गर्दीच्या वेळीच या फॅनिक्युलर ट्रॉलीमध्ये तांत्रिक बिघाड निर्माण झाल्यानं जवळपास 7 तास ही ट्रॉली बंद पडलेली होती. दरम्यान एका खासगी कंपनीकडून ही फॅनिक्युलर ट्रॉली चालवली जाते. ट्रॉलीतील बिघाड लवकर न उलगडल्यानं ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग भक्तांना दर्शनाविनाच माघारी परतावे लागलेले आहे. सरत्या वर्षाचा शेवटचा आठवडा आणि शनिवार, रविवार आणि सोमवार अशा सलग 3 दिवस सुट्ट्या आल्यामुळे सुमारे 1.5 लाखांवर भाविकांची गडावर गर्दी जमलेली आहे. त्यामुळे गडाला जणू यात्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं होतं. सोमवारी सकाळी 9 वाजेच्या दरम्यान सुयोग गुरुबक्षी फॅनिक्युलर ट्रॉलीच्या मोटारीत तांत्रिक बिघाड झाला. रोपवे अचानक बंद झालेला होता. अचानक उद्भवलेल्या बिघाडामुळे आणि जलद गतीने मंदिरात पोहोचण्याच्या नियोजनानं गडावर पोहोचलेल्या भाविकांचा काहीसा हिरमोड झाला. त्यातच 450 पायऱ्या चढू न शकणाऱ्या भाविकांनी मंदिर पायऱ्यांवरून दर्शन घेणं, माघारी फिरणं पसंत केलं. तर रोपवे ट्रॉलीचा मार्ग बंद झाल्यामुळे भाविकांची पायऱ्या मार्गावर मोठी गर्दी या ठिकाणी जमा झालेली होती. बारी क्रमांक 10 पर्यंत भाविकांच्या बाऱ्या लागलेल्या होत्या. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.